नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. आधी शैक्षणिक दर्जा कमालीचा घसरत चाललेला असताना काही वर्षांपूर्वी अस्तित्वात आलेली पाचवी ते आठवीच्या मुलांसाठीची ढकलपास पद्धती केंद्र सरकारच्या नव्या शैक्षणिक धोरणानुसार रद्द करण्यात आली आहे. पाचवी ते आठवीच्या वर्गातील विद्यार्थी पास झाला नाही तर त्याला नापास करायचे नाही आणि पुढच्या वर्गात प्रवेश द्यायचा, अशी आजवरची ही पद्धती होती. त्यामुळे सुरुवातीपासूनच विद्यार्थ्यांना अभ्यासात गोडी राहत नव्हती. मुलांमध्ये शिक्षणाबद्दलच अनास्था निर्माण होऊ लागली होती. काहीही अभ्यास नाही केला तरी आठवीपर्यंतचा टप्पा गाठता येत असल्याने अभ्यासाकडे मुलांचे दुर्लक्षच होऊ लागले होते. नो डिटेन्शन असे या पॉलिसीचे नाव होते. ही पॉलिसीच रद्द करण्यात येत असल्याची घोषणा सोमवारी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या वतीने सचिव संजीव कुमार यांनी केली. आता नव्या धोरणानुसार पाचवी ते आठवीच्या वर्गात विद्यार्थी नापास झाला तर त्याला नापासच केले जाईल. यात एक संधी या विद्यार्थ्याला देण्यात येईल. निकाल लागल्यानंतर दोन महिन्यांनी पुन्हा या विद्यार्थ्याला परीक्षा देता येईल. या परीक्षेत तो पास झाला तरच त्याला पुढच्या वर्गात प्रवेश देण्यात येईल, अन्यथा त्याला त्याच वर्गात पुन्हा वर्षभर राहावे लागेल. शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी सरकारने हे पाऊल उचलले असल्याचे सांगण्यात आले आहे. ढासळत चाललेला शैक्षणिक दर्जा, मुलांमधील शिक्षणाबद्दलची अनास्था या पार्श्वभूमीवर हे धोरण आवश्यक असल्याचेही कुमार यांनी म्हटले आहे. या धोरणामुळे प्राथमिक शाळांमधूनही शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी शिक्षकांना प्रयत्न करावे लागणार आहेत. शैक्षणिक धोरणात आणखी काही नवे बदल करण्याच्या संदर्भातही केंद्रीय शिक्षण मंत्रालय विचार करत असून त्याचीही लवकरच अंमलबजावणी करण्यात येणार आहे.